आपल्या रक्तामुळे कोणाचा तरी जीव वाचू शकतो ही जाणीव समाजात रुजवणं काळाची गरज आहे. त्यामुळे रक्तदान चळवळीला समाजातील सर्व घटकांनी बळ दिलं पाहिजे असं मत गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे यांनी व्यक्त केलं. राधानगरी पंचायत समितीमार्फत झालेल्या रक्तदान शिबिरात ते बोलत होते. राधानगरी पंचायत समितीच्या वतीनं छत्रपती शाहू महाराज शतकोत्तर सुवर्ण जयंती महोत्सव निमित्त रक्तदान शिबिर पार पडलं. गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे यांनी पंचायत समितीच्या शिक्षण, ग्रामसेवक, आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना रक्तदान करण्याचं आवाहन केलं होतं. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत शंभराहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी रक्ताचा तुटवडा ही आजची गंभीर समस्या आहे. रक्त वेळेवर उपलब्ध झाल्यास अपघातग्रस्त गंभीर आजारी रुग्णांना नवजीवन मिळू शकतं. म्हणून प्रत्येकानं वर्षातून किमान एकदा तरी रक्तदान करावं असं आवाहन डॉक्टर भंडारे यांनी केलं. यावेळी शिक्षणाधिकारी धनंजय मेंगाणे, तालुका आरोग्य अधिकारी राजेंद्र शेट्टी, शिक्षक संघाचे जिल्हा सरचिटणीस डी पी पाटील, प्रकाश पाटील, सचिन कुदळे, राहुल चव्हाण, रणजित जठार, मीनल रामसे, संतोष वांगडे, हर्षद जाधव, राहुल गुरव यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.